नमस्कार विद्यार्थी मित्र हो, मराठी स्पेशल दोन म्हणजेच अर्थात एस टू या विषयाच्या संदर्भात अभ्यासक्रमावर आधारित एक व्हिडिओ जो आहे तो गेल्या आठवड्यामध्ये मी तयार करून आपल्या गुगल क्लासरूमवर अपलोड केलेला होता. मला वाटतं हा अभ्यासक्रम जो आहे हा अभ्यासक्रम तुमच्या लक्षामध्ये या ठिकाणी आला असेल. मराठी साहित्याचा ज्यावेळेस आपण या ठिकाणी विचार करतो, मराठी साहित्याच्या कालखंडाचा ज्यावेळेस आपण या ठिकाणी विचार करतो त्यावेळेस काही कालखंड पाडलेले आहेत. खरं तर ह्या कालखंडाच्या पाठीमागची कारणं काय आहेत या संदर्भात मी तुमच्याशी चर्चा करणार आहोत. एक पुढील व्हिडिओमध्ये त्या संदर्भात मी एक चर्चा करेल. पण तरीसुद्धा साधारणतः मराठी साहित्याचे कोणकोणते कालखंड आहेत, तर सुरुवातीचा कालखंड जो आहे तो प्रारंभ ते सोळाशे आहे आणि त्यानंतर पुढचा जो कालखंड आहे तर सोळाशे ते अठराशे अठरा आणि मग त्यानंतरचा पुढचा भाग जो अठराशे ते अठराशे चौऱ्याहत्तर, अठराशे पंच्याहत्तर ते एकोणीसशे वीस, एकोणीसशे वीस ते एकोणीसशे पंचेचाळीस, एकोणीसशे शेहेचाळीस ते एकोणीसशे साठ आणि एकोणीसशे एकसष्ट ते आजपर्यंत असा जो एक कालखंड जो आहे हा मराठी साहित्याच्या अभ्यासकांनी पाडलेले हे कालखंड आहेत. याच्या पाठीमागच्या जे कारणं आहेत या कारणांचा एक मागोवा जो आहे तो आपण पुढच्या एखाद्या व्हिडिओमध्ये आपण या ठिकाणी पाहणार आहोत. तत्पूर्वी मराठी सा स्पेशल भाग दोनचा जो पहिला घटक जो आहे तो काय घटक आहे, तर अठराशे अठरा ते अठराशे चौऱ्याहत्तर या कालखंडामध्ये जी सामाजिक आणि राजकीय पार्श्वभूमी आहे या पार्श्वभूमीचा आढावा जो आहे तो आपल्याला याच्या निमित्ताने या ठिकाणी घेता येईल. खरं तर इसवी सन अठराशे अठरामध्ये पेशवाई किंवा मराठीशाहीचा शेवट झाला. शिवाजी महाराजांनी स्थापन केलेल्या हिंदवी स्वराज्य जे आहे हे आपण केवळ दीडशे वर्ष टिकवले, पण अखेर प्रभावी इंग्रजी सत्तेमुळे पुन्हा एकदा पारतंत्र्याच्या ज्या बेड्या ज्या आहेत त्या आपल्या पायात अडकल्या. त्यामुळे इसवी सन अठराशे अठरा या कालखंडाला इतिहासामध्ये अतिशय महत्त्वाचं असं स्थान आहे. खरं तर इंग्रजी सत्तेच्या आगमनाने जुनी जी राजवट होती ती जाऊन नवीन राजवट आली आणि संपूर्ण राज्यकारभाराची दिशा जी आहे ही दिशा बदलली.
जुने कायदे रद्द झाले, त्या जागी नवीन कायदे झाले. या या नव्या राजवटीचा समाज जीवनावर खरं तर खूप परिणाम झाला, म्हणजे सर्वांगीण परिणाम झाला. बरीच स्थित्यंतरे या काळामध्ये झालेली आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळतात. आणि यामध्ये जे बदल झाला, या बदलाचा जो आढावा जो आहे तो आपल्याला या सुरुवातीच्या काळामध्ये या ठिकाणी पाहायचा आहे. युरोपातून प्रथम व्यापाराच्या आणि धर्मप्रसाराच्या निमित्ताने पोर्तु पोर्तुगीज, फ्रेंच, डच यांच्याप्रमाणे इंग्रजही आपल्या देशात पंधराव्या शतकानंतर आले. ते संख्येने अतिशय अल्प, अतिशय कमी असले तरी त्यांनी आपल्या बुद्धिमत्तेच्या जोरावर ईस्ट इंडिया कंपनीची स्थापना केली. खरं तर इंग्रजांजवळ बुद्धिमत्तेसोबतच प्रगत अशा पद्धतीची शस्त्रे होती, शिस्त होती, त्यांच्याकडे कवायती सैन्य होतं आणि विशेष म्हणजे डावपेच लावण्याचे जे चातुर्य जे होते हे चातुर्य त्यांच्याकडे होते. आणि त्यांनी फोडा आणि झोडा या नीतीचा अवलंबसुद्धा त्या ठिकाणी केलेला होता, हे आपल्याला सहज लक्षामध्ये या ठिकाणी येतं. आणि यानंतर आपल्याला जी काही सामाजिक जी पार्श्वभूमी आहे ती पार्श्वभूमी आपण आपल्या लक्षामध्ये या ठिकाणी घेतली पाहिजे. मी इथं तुम्हाला काही पॉईंट दिलेले आहेत, त्या अनुषंगाने मी इथे या ठिकाणी चर्चा करणार आहे. खरं तर महाराष्ट्रात देशात इतरत्र असलेल्या समाजरचनेप्रमाणे पारंगत सामाजिक रचनेची अशी एक चौकट या ठिकाणी इथं आपल्या इथं होती. आणि ही जी समाजरचना होती ती जातीभेदावर आधारित होती. ब्राह्मण, क्षत्रिय, वैश्य, शूद्र अशी ही उतरंड वजा चौकट या काळामध्ये या ठिकाणी होती आणि खूप एकोणीसशे पन्नासपर्यंत ती होती. जोपर्यंत राज्यघटना निर्माण झाली होती तोपर्यंत याच पद्धतीची ही उतरण जी आहेत आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळते. या चौकटीला काय म्हटलं जातं तर चातुर्वर्ण्य समाजव्यवस्था असं या ठिकाणी म्हटलं जातं. आणि या समाजव्यवस्थेच्या तळाशी शूद्र जे होते हे शूद्र होते आणि हा चातुर्वर्ण्याच्या चौकटीबाहेर फेकला गेलेला वर्ग होता. या अतिशूद्रांना अस्पृश्य ठरवून त्यांचे मानवी हक्क जे आहेत हे परंपरेने हिरावून घेतले होते. आणि या चातुर्वर्ण्यांच्या व स्पृश्य अस्पृश्यांच्या म्हणजे अस्पृश्यांच्या चौकटीबाहेर असलेल्या आदिवासींचा सुद्धा एक वर्ग जो होता तो महाराष्ट्रामध्ये होता. आणि याशिवाय अनेक भटक्या आणि विमुक्त अशा जमाती सुद्धा यात अस्तित्व होतात. या साऱ्यांचा अंतर्भाव जो होता त्या या महाराष्ट्रातील समाजामध्ये या ठिकाणी होता.
शतकानुशतकापासून ठराविक जातीनुसार व्यवसाय ठरले होते. शिक्षण किंवा शिक्षण घेणे ही ब्राह्मण वर्गाची मिरासदारी होती. परंपरेने चालत आलेल्या या समाजव्यवस्थेमुळे बहुजन समाजाला शिक्षण घेण्यास पूर्णतः बंदी होती. त्यामुळे बहुजन समाजामध्ये शिक्षणाचा प्रसार जो होता हा फारसा झाला नव्हता. इतकेच नाही तर स्त्री शूद्रांनी संस्कृत शिकणे हा सुद्धा एक गंभीर अपराध मानला गेला होता. शिक्षणाअभावी बहुजन समाजाचा विकास जो होता हा ठप्प झालेला होता आणि धर्माच्या क्षेत्रात अंधश्रद्धेचे आणि कर्मकांडाचे एक म्हणजे धर्मकांड आणि अंधश्रद्धा जी आहेत ही खूप मोठ्या प्रमाणात या ठिकाणी वाढीस लागलेले होते. मराठी सत्तेच्या काळात ही सामाजिक, आर्थिक, सांस्कृतिक विषमता जी होती ना ती तशीच होती. पेशव्यांच्या काळात तर ती अधिक तीव्र झाली होती, कारण हा जो उच्च वर्ग होता हा सर्वच सत्ता केंद्राचा ताबेदार झाला होता. यामुळे बहुजन समाजाची अवस्था अतिशय अन्यायकारक अशी झाली होती. इसवी सन अठराशे अठरामध्ये इंग्रजी सत्तेचा उदय झाल्यानंतर खऱ्या अर्थाने खूप मोठे सत्ता बदल या ठिकाणी झालेला पाहायला मिळतो. इंग्रज भारतात आल्यानंतर इंग्रजांनी इथं काय केलं असेल तर इथं सामाजिक व्यवस्थेमध्ये त्यांनी हस्तक्षेप करायला सुरुवात केली. त्यामुळे समाज व्यवस्थेमध्ये परिवर्तनाला प्रारंभ झाला आणि इंग्रजांनी स्वतःच्या सोयीसाठी महाराष्ट्रात अनेक सुधारणा करायला सुरुवात केली. ह्या सुधारणांमुळे म्हणजे भौतिक सुधारणांमुळे समाज जीवनाच्या पद्धतीमध्ये खूप मोठ्या प्रमाणात बदल होऊ लागला. ही जी जीवन पद्धती जी आहे ही जीवन पद्धत या ठिकाणी बदलू लागली. इंग्रजांनी सर्व महत्त्वाची शहरे व गावे जोडणारे पक्के रस्ते निर्माण केले. हे सगळे जे सुखसुविधा होत्या त्या इंग्रजांनी स्वतःच्या सोयीसाठी या ठिकाणी निर्माण केल्या असल्या तरीसुद्धा याचा समाज जीवनावर जो आहे तो खूप परिणाम झालेला पाहायला मिळतो. म्हणजे जसे पक्के रस्ते त्यांनी निर्माण केलेला तशाच पद्धतीने त्यांनी टपाल व्यवस्था सुरू केली. नोकरी, व्यापार हा जो धंदा होता, हा जो व्यवसाय तो वाढविला. इसवी सन अठराशे त्रेपन्नमध्ये बघा, अठराशे त्रेपन्नमध्ये मुंबई ते ठाणे ही भारतातील पहिली रेल्वे इंग्रजांनी सुरू केली. या रेल्वेच्या आगमनामुळे खऱ्या अर्थाने भारतीयांच्या जीवनामध्ये खूप मोठा बदल घडून आला. इंग्रजांनी न्याययंत्रणेची स्थापना केली.
त्यामुळे कायद्याचे राज्य आले. या सर्व भौतिक सुधारणा इंग्रजांनी राज्यकारभाराच्या सोयीसाठी केल्या, पण त्याचा लाभ जो आहे तो सामान्य प्रजाजनांना मिळू लागला होता. ही गोष्ट आपल्या लक्षामध्ये या ठिकाणी घेतली पाहिजे. इंग्रजांनी अनेक भौतिक सुधारणा हळूहळू केल्या, त्यामुळे आपली जीवन पद्धती जी होती ती बदलली. खरं तर पेशवाईच्या अखेरपर्यंतच्या काळात जमीनदार, जहागीरदार, इनामदार अशा श्रीमंत लोकांचा वर्ग समाजामध्ये अस्तित्वात ठिकाणी होता. ह्या लोकांच्या आश्रयाने जगणारी जी लोकं होती त्याच्यामध्ये भट असेल, शिक्षक असेल, हरिजन असेल, पुराणिक आहेत, आचारी, पानके अशा आश्रितांचा एक वर्ग होता. याशिवाय सैनिक म्हणजे सैनिकी पेशा पत्करलेले मुख्य सरदार आणि त्यांच्या हाताखाली शिपाई, हुजरे, हवालदार, चोपदार, जमादार असे लोक होते. इंग्रजी राजवटीमध्ये श्रीमंतांची जहागिरी गेल्यामुळे तर बघा जहागिरी गेल्यामुळे ते निष्क्रिय झाले होते. त्यामुळे त्यांनी मौजमजा आणि चेनबाजी करायला सुरुवात केली. त्यांच्या रंगेल वागणुकीमुळे आणि उधळ्या स्वभावामुळे ते कर्जबाजारी झाले. शिवाजी महाराजांच्या काळापासून महाराष्ट्रात सैनिकांचा एक मोठा वर्ग जो होता ह्या महाराष्ट्रामध्ये तयार झालेला होता. या काळात या सैनिकांना काहीच काम राहिले नाही. म्हणजे इंग्रजी राजवट सुरू झाल्यानंतर याच्यामध्ये जे काही बदल झाले, जे काय भौतिक सुधारणा या ठिकाणी झाल्या, याच्यामध्ये या सैनिकांना काही काम राहिलं नाही. त्यांची शस्त्रे ही शोभेची आणि पूजेची वस्त्रे झाली. जो सर्वसामान्य आणि कष्टकरी समाज होता तो आधीच्या काळातही दुःखात होता आणि या नव्या काळातही बऱ्याच काळापर्यंत तो उपेक्षित राहिला. मोलमजुरी करून जगणाऱ्या गरिबांचे अज्ञान आणि अंधश्रद्धा यामुळे अधिकाधिक शोषण होत राहिले. खरं तर अशा प्रकारे इंग्रजी राजवटीच्या पहिल्या काही वर्षात समाजाची स्थिती अशी दोन टोकाची या ठिकाणी झालेली आपल्याला पाहायला मिळते. इथंच एवढंच याच्या निमित्ताने या ठिकाणी मी तुम्हाला सांगतो आणि यानंतरचा पुढचा भाग जो असणार आहे तो मुद्रण कलेचा शोध हे पुढच्या भागामध्ये यामध्ये आपण या ठिकाणी चर्चा करणार आहोत. धन्यवाद.